गडहिंग्लज तालुक्यातील किल्ले सामानगडावरील हनुमान देवाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त गडावर भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी हजारो भाविकांनी श्री हनुमान देवाचं दर्शन घेतलं. सायंकाळी पार पडलेल्या सात गावच्या पालखी भेटीचा सोहळा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. गडहिंग्लज तालुक्यातील सामानगडावर शिवकालीन श्री हनुमान मंदिर आहे. दरवर्षी महाशिवरात्रीनंतर देवाची यात्रा पार पडते. यावेळी गुरव समाजातर्फे मानाचा नैवेद्य दाखवण्यात आला. सामूहिक अभिषेक आणि गोकुळ बुट्टी भरून यात्रेला प्रारंभ झाला. सोमवारी यात्रेचा मुख्य दिवस होता. पहाटे सामानगडावरील गडकरी समाज मंडळातर्फे ऋषिकेश शिंदे यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. गुरव समाजातर्फे बाळासाहेब गुरव, राजू गुरव यांनी कुंकुमार्चन विधी करून पूजा बांधली. रणजितसिंह शिंदे यांच्या हस्ते शासकीय पूजा करण्यात आली. गडकऱ्यांनी नैवेद्य दाखवल्यानंतर पालखी भेट कार्यक्रम पार पडला. यावेळी नूल, जरळी, भडगाव, तनवडी, मुगळी, नौकुड, चिंचेवाडी अशा मानाच्या सात गावाच्या पालख्या गडावरील श्रींच्या पालखीला सात प्रदक्षिणा घालून एकमेकांची भेट घेण्यात आली. तसंच महाप्रसाद पार पडला. सायबर कॉलेजचे विश्वस्त रणजित शिंदे, सुनील शिंदे, अजितसिंह शिंदे यांनी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. भाविकांना यात्रास्थळी नेण्यासाठी गडहिंग्लज तालुक्याच्या ग्रामीण भागात जादा एस टी बसेसची सोय करण्यात आली होती.